नमस्ते मी डॉक्टर भूषण पाटील मी मंगलमूर्ती हॉस्पिटल सातारा येथे हृदयरोग तज्ज्ञ म्हणून काम करतो तर आज आमच्या हॉस्पिटलला सकाळी साडेआठच्या संदर्भ सुमारास पेशंट अक्षय अशोक भलोडे हा ब्रॉड डेट दुत अवस्थेमध्येच आला तर त्याच्या मागच्या संदर्भात मी सत्तावीस डिसेंबरला दोन हजार चोवीसला त्याला हार्टचा अटॅक आला होता त्यासंदर्भात पेशंट पहिल्यांदा साई अमृत हॉस्पिटल येथे ॲडमिट झाला होता तिथे त्यांना डॉक्टरांनी हार्ट अटॅक आहे ही कल्पना दिली आणि डॉक्टरांनी रक्तपात्र व्हायचं इंजेक्शन तिथे इमर्जन्सीमध्ये लाईफ करून डॉक्टरांनी तिथं दिलं त्यानंतर पेशंटचा पेशंटलाचा काही वादविवाद झाले असेल त्यांनी अँजिओग्राफी करायची डॉक्टरांनी सांगितले पण पेशंटला तिथं अँजिओग्राफी न करता पेशंटला तिथं डामा डिस्चार्ज देऊन ते मंगळवृती हॉस्पिटलला सत्तावीस डिसेंबरला सकाळी सहा चार वाजून चाळीस मिनिटांनी ते मंगळवृती हॉस्पिटलला ॲडमिट झाली ॲडमिट झाले असताना सकाळी मी गेल्या राऊंडला गेल्यावर पेशंटला पाहिलं पेशंटचे इको केला इकोमध्ये हृदय फार कम्पोज झालं होतं हृदयाची पंपिंग कॅपॅसिटी ही चाळीस टक्केच होती तर ते कम्पोज असल्यामुळे नातेवाईकांनी पूर्ण कल्पना दिली की हृदयाचं पंपिंग हे चाळीस टक्के आहे त्याच्यामध्ये हृदयाची पंपिंग कधी वाढणार कधी कमी होणार किंवा अचानक मृत्यूचा धोका पहिले अठ्ठेचाळीस दिवस राहतो आता रक्तपात्र इंजेक्शन दिल्यामुळे आपल्याला अँजिओग्राफी करून बघायला लागेल की दृग्वी शिल्लक आहे कमी बघ कमी आहे पेशंटचा त्यामुळं आहे का ते बघ खात्री करायला एन्जिओग्रफी आम्ही केली अँजिओग्राफी केल्यानंतर नॉर्मल असल्यामुळं पेशंटला ते सांगितलं अँजिओग्राफी नॉर्मल आहे पण हृदय त्यांचं कम्पोज असल्यामुळं पेशंटला ऑब्झर्वेशनसाठी आपल्याला ॲडमिट ठेवायला लागेल पेशंटचं नाते त्यांची परिस्थिती नव्हती किंवा पेशंटची आर्थिक बाजू कमी होती तेव्हा नातेवाईक वारंवार डिस्चार्ज मिळावा यासाठी विनंती करत होते आम्हीच विनंती करून पेशंट कमी वयाचं आहे याच्या मृत्यूचं कारण आहे त्यासाठी पेशंटला आपण सेमी आय सीमध्ये ठेवूया पेशंट सेमी आय सीयू मध्ये आम्ही ठेवला तिथं पण नातेवाईकांची आर्थिक अडचण असल्यामुळे तुम्ही जनरल वॉर्डमध्ये आमचा पेशंट ठेवा काय व्हायचं ते होऊ द्या असं आम्ही म्हणलं असं लेखी स्वरूपात तुम्हाला द्यायला लागेल जर लेखी स्वरूपात ते आमची आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे जनरल वार्डमध्ये पेशंटमध्ये ठेवा तर चंद्रवाडमध्ये पेशंटचे उपचार केले रोजच पेशंटचे नातेवाईक डिस्चार्ज द्या डिस्चार्ज द्या पेशंट आमचा बरा आहे चांगला आहे मग आम्ही रविवारी त्यांना डिस्चार्ज ऑन ना रिक्वेस्ट नातेवाईक विनंती करतात ज्या कारणामुळे डिस्चार्ज केला डिस्चार्ज केल्यानंतर नातेवाईक सांगतात दोन तीन दिवस पेशंट अतिशय चांगला होता आज डिस्चार्ज करून चौथ्या दिवशी आज पाठे तो अचानक काहीतरी करत अचानक चक करून पडला आणि त्यानंतर त्यांनी हॉस्पिटलला आणला हॉस्पिटलमध्ये आणपर्यंत पेशंट मृत होता तर हे सडन कटॅक डेथ आहे हार्ट अटॅकच्या पेशंटमध्ये <laughs> पहिल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये कधी होऊ शकतो पण नातेवाईकांचं म्हणणं आहे की आमच्या पेशंटचे उपचार व्यवस्थित नाही झाले त्यामुळे त्यांनी हॉस्पिटलमध्ये गर्दी जमा केली लोकल जमा केली थोडंसं धक्काबुक्की करायचा प्रयत्न केला आणि त्याचबरोबर पैशाची पण मागणी केली असं बरंचसा त्रास दिला शेवटी आम्ही म्हणलं की जे काही रिक्सर असेल जर आमची काही चूक असेल तर आम्ही आम्ही ते ॲक्सेप्ट करून चूक नाही तर विनाकारण आम्हाला असा त्रास देणं चुकीचं आहे